नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत, कुरकुरीत, सगळ्यांना आवडणारे पोटॅटो पनीर बॉल्स रेसिपी. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य अगदी साधेच आहे. चला तर मग आपण रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघूया. एक बाऊल घेऊया. इथे मी दोन बटाटे आधीच उकळून स्मॅश करून घेतलेले आहे. दोन बटाटे स्मॅश केलेले, त्यामध्ये दोन चमचे पत्ताकोबी बारीक चिरून घेतलेली, एक चमचा शिमला मिरचीचे काप, एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आणि दोन साध्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, थोडीशी चिली फ्लेक्स, अर्धा चमचा मिरे पूड आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची आणि हे कोथिंबीर या मिश्रणमध्ये घालून मिश्रण छान एकसारखे मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणमध्ये आपल्याला paneer घालायचे आहे, पण पनीरला आपण किसून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढे paneer घालायचे तेवढे तुम्ही घालू शकता. मी या स्टफिंगमध्ये भरपूर paneer घातलेले आहे. आता या स्टफिंगला छान चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यानंतर आपल्याला स्टफिंगचे बॉल बनवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नसल्यामुळे हाताने हळूवारपणे छान मिक्स करून घेते. तुम्ही या स्टफिंगमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गाजर पण घालू शकता. सर्व साहित्य एकत्र करून मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण या स्टफिंगचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. चवदार, कुरकुरीत आणि पार्टी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. इथे मी चार ब्रेड घेतलेले आहे आणि चारही ब्रेडच्या ब्राऊन कडा काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर कोमट पाणी घेऊन ते बुडवून घ्यायच्या आणि त्या अलगदपणे हाताने अशा थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या. त्यामुळे त्या ब्रेड्स अशी चापट होऊन अशा मी चार ब्रेड घेतलेले आहे. या चारही ब्रेडला आधी थोड्याफार ओल्या करून त्यामधलं पाणी काढून घेते. अगदी अलगद हाताने अशा प्रेस करून घ्यायच्या. ब्रेड ही पूर्णपणे ओली व्हायला पाहिजे तरच ब्रेडचा बॉल हा छान तयार होतो. चारही ब्रेड तयार करून घेतलेले आहे. या तयार केलेल्या ब्रेडमध्ये आपल्याला पोटॅटो पनीर बॉल्स भरून घ्यायचे आहे. तर आता आपण या ब्रेडमध्ये बॉल ठेवून याला छान असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ब्रेड ही कुठेही अशी फुटता कामा नये. अलगदपणे अशी ओली ब्रेड असल्यामुळे ही पूर्ण एकमेकाला अशी चिपकून जाते आणि छान याचा बॉल तयार होतो. असे आपण चारही ब्रेडचे बॉल तयार करून घेणार आहोत. या बॉलला आपल्याला चारही बाजूंनी छान हळूवारपणे प्रेस करत छान तयार करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपण बॉल तयार करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपल्याला पोटॅटो पनीर बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. इथे ब्रेडच्या ब्राऊन कडा काढून घेतल्या होत्या, त्याला छान बारीक करून घेतलेल्या आहे आणि बारीक शेवळ्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये हे पोटॅटो पनीर बॉल्सला छान घोळून घ्यायचे आहे. त्यावर शेवळ्या आणि ते ब्रेडचे जे बारीक केलेला पावडर आहे ती छान त्यावर बसते आणि त्यानंतर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. असे चारही बॉल आपल्याला यामध्ये घोळून घ्यायचे आहे. पोटॅटो पनीर बॉल्स हे ब्रेड क्रम्स आणि शेवळ्यांमुळे छान कुरकुरीत होतात. आता या पोटॅटो पनीर बॉल्सला आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्याकरता तेल गरम झालेले आहे. तेल हे जास्त कडकडीत गरम पण नको. बघा, अशा प्रकारे तेल गरम व्हायला हवे. आता यामध्ये आपल्याला बॉल सोडायचा आहे आणि त्यावर झाऱ्याने असे तेल सोडत राहायचे आणि बॉलला पलटत जायचे. बॉलला मोहागी तेलामध्येच तळून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची. बॉल हा पूर्णपणे चारही बाजूनी सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. पोटॅटो पनीर बॉल्स हे जास्त पनीर आणि काळी मिरी पावडर, हिरवी मिरची, कोथिंबीर जास्त घातलेली असल्यामुळे चवीला खूप छान लागतं. आता चारही बॉलला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आपला पनीर पोटॅटो बॉल तळून झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला चारही बॉल तयार करून घेतलेले तळून घ्यायचे आहे. बघा किती छान क्रिस्पी असे बॉल तयार झालेले आहे. आता या पनीर पोटॅटो बॉलला आपण मधून कट करून घ्यायचे आहे. याचे दोन भाग करून यावर पनीर घालून सर्व करायचे आहे. बघा किती छान क्रिस्पी पनीर पोटॅटो बॉल्स तयार झालेला आहे. आतमधलं स्टफिंगसुद्धा खूप छान असं तयार झालेलं आहे. आता दुसरा पण बॉल कट करून दाखवते. बघा किती छान मस्त असे पोटॅटो पनीर बॉल्स तयार झालेले आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट नरम असे बॉल तयार आहेत. या कट केलेल्या पोटॅटो पनीर बॉल्सवर आपण पनीरला किसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पोटॅटो पनीर बॉल्सला आपल्याला चिंचेची चटणी, पुदिना चटणी आणि टोमॅटो सॉससोबत सर्व करायचे आहे. फक्त काही मिनिटांत गरमागरम आणि कुरकुरीत पोटॅटो पनीर बॉल्स तयार आहेत. या तीनही चटण्यांसोबत चवीला अप्रतिम असे पोटॅटो पनीर बॉल्स तयार आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा व तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.